आहे. शनीरच्या मनगटामध्ये ताकद आहे, पॉवर हिटर बॅट्समन आहे, लांबच लांब उंचच उंच षटकार तो ठोकू शकतोय. मॅच मध्ये कर का इम्पॅक्ट टाकायचं तर त्याची इनिंग फार महत्वाची आहे. तो ती इनिंग साकारेल का? बघा, अंगाचा वेध घेतला बॉलला, थोडासा स्वतःला सावरा, कुठे लागले पहा, आत्मपरीक्षण तुम्हाला करावं लागेल. पुन्हा एकदा हा बॉल, एक धाव लेग बायचा इशारा पंचांचा येईल की काय, की बॅटचा एज लागलाय, एज लागलाय, बायचा इशारा आलाय. धाव मिळणार एक. एकूण धावसंख्या पुढे जात असताना आपल्याला पाहायला मिळते एक, बिनबाद एक. चला थोडी घाई करा फिल्डिंग टीम, कुठेही आता जास्त फिल्डिंगचं सेटअप चेंजेस नको. एकदा तुम्ही थोडासा निर्देश द्या. Left hand right hand combination आहे, आम्हाला ठाऊक आहे. थोडीशी दमछाक फिल्डिंगमध्ये सेटअपमध्ये चेंजेस करावे लागतात आणि सर्व ठाऊक असताना वेळेचं बंधन आम्हाला आहे. यानंतर दुक सेकंड सेमीफायनल मॅच, त्याच्यानंतर फायनलचा मॅचचा सामना. चेंडू जसा मैदानामध्ये क्षेत्ररक्षकाकडे जाईल, जसा फेकला जाईल, कुणी एकत्र येऊ नका. No more team meetings, no more no more gathering, no more discussion. लगेचच आपण कुठल्या प्रकारचा वेळ विलंब न घेता, कुठल्या प्रकारचा एक्स्ट्रा टाइम न घेता आपल्याला मॅचला सुरुवात करायची, कारण मॅचेस फार महत्वाचे आहेत, वेळ फार महत्वाची आहे, कारण वेळ तुम्हा कोणासाठीच थांबणार नाहीये. अच्छा, प्रक लगावली आहे. झोपाला जितका अंतर मागे जाईल तितका जास्त अंतर तो पुढे कापेल. बॅकफूट पुल, पाहूया ऍक्शन रिप्ले काय म्हणतंय. Gramin Tennis Cricket नामे कशा पद्धतीने आमच्या कॅमेरामॅन एक चित्र टिपलंय. Wow, beauty, another another quick clever, it's a bright dot ball. गोलंदाज अनिकेत. अनिकेत एक शांत गोलंदाज आहे. त्याला त्याच्याकडे असलेलं कौशल्य, त्याच्याकडे असलेली कसब, त्याच्यावरचा विश आत्मविश्वास, त्याच्यावर मात्र नक्कीच तो ठाम आहे. त्याला ठाऊक आहे कसं कमबॅक करायचं, परंतु इथे या प्रश्नाचं उत्तर दिलंय की आम्ही अजूनही मॅच मध्ये आहोत, प्रयत्न तर जरूर करू, लढू आणि खरं तर जिंकू किंवा मरू, परंतु इथे मात्र प्रयत्न हा विजयासाठीच करू. स्कोर झाला या सहानं चौदा या आकड्यावर, fourteen zero one one six six. रणसंख्या झाली चौदा. एक्कावन्न काढायचे आहेत, अजूनही एकूण धावसंख्या काढायची ती सदतीस, थर्टी सेवन. एखादी चूक, त्या चुकीवर मात्र नक्कीच षटकार चौकार आले तर मॅचमध्ये पुनरागमन करता येईल. ते होईल का? जे अनपेक्षित आहे, जे थोडंसं अशक्य आहे, जे कठीण आहे, ते घडेल का? या मॅचमध्ये सहा चेंडू असतील, सदतीस धावा काढायचे आहेत. नवीन बॉल आयुष आपल्याला पाहायला मिळतील.
Over the wicket, पुढ्यात टाकला ball. How is that is the appeal as a wicket keeper Tejas. पंचांवर दडपण आणण्याचा प्रयत्न, परंतु इथे हा बॉल येईल डॉट की वाईड की बॉलचं रिलीज पिचिंग पॉइंट आपण जरूर पाहणार आहोत. पंच तटस्थ आहेत, म्हणजेच हा असणार आहे डॉट बॉल. बिंदी गेंद फे ball. Now five balls to go and require thirty seven runs. Match पासून दूर चाललाय, विजयापासून वंचित आहे. आता मात्र चार चेंडू उर्वरित सदतीस धावांची गरज. एकूण टोटल एकावन्न धावा काढायच्या होत्या. सहा मध्ये सदतीस टार्गेट इथं मात्र शेवटच्या षटकामध्ये होतं. आता चार मध्ये सदतीस काढायचे. चार चेंडू सदतीस धावा. पराभवाची भीती, विजयाचा थोडासा उत्साह म्हणजे क्रिकेट. खेळातली मजा, खेळातलं दाहकता, मैदानावरला आनंद, या सर्व काही गोष्टी आज आम्ही जवळून पाहिल्या. गुणवान खेळाडूंचा खेळ, प्रतिभावंत खेळाडूंचा खेळ, प्रतिभावंत खेळाडूंची भेट या संपूर्ण क्रीडांगणावर, या व्यासपीठावर आम्हाला पाहायला मिळाली. Gramin Tennis Cricket चा खेळ आम्ही आज पाहतोय. स्पर्धा शेवटच्या टप्प्यामध्ये आली आहे आणि हा बॉल फरार झालाय. एंटरटेनिंग सिक्सर की एंटरटेनिंग जस्ट टू, दोन धावा मिळतील. Another two runs added. Yuvraj Mali ज्यांची आम्हाला आज साथ मिळाली, आमचे साथी समालोचक रायगड क्रिकेट असोसिएशन पासून आमचा झालेला हा प्रवास आज खरं तर आम्ही पाहिलं. येस, आणि त्याचबरोबर बोरघर ग्राम विकास मंडळ मुंबई सेक्रेटरी सन्माननीय सुरेशजी रिंगे आणि विनायकजी दाभेकर या दोन व्यक्तिमत्वांचं इथे मात्र शुभ आगमन झालं. त्यांचा आम्ही मनापासून आभार आणि कौतुक करू. Warm hearted welcome. हा full toss and got the treatment. अंतिमच्या टप्प्यामध्ये पराभव आणि खरं तर मी म्हणेन पराभव तर निश्चित होता, परंतु लढला छान. नाव आहे सनील, परंतु विजय झालाय आणि फायनलमध्ये पहिलं तिकीट बुक केलंय ते Shivshambho Adavale. Many congratulations and man of the match goes to no doubt Mister fifty, Mister Consistent, Mister Cricket, a man in form, Mister Tejas.
सो आम्ही मगाशी उल्लेख करत होतो, आमचे साथी समालोचक युवराज माली, तुमची साथ आज आम्हाला मिळाली. खरं तर दोन हजार तेवीस चोवीस या सीझनची ही अंतिमच्या टप्प्यामधली ऑलमोस्ट शेवटची स्पर्धा. खरं तर क्रिकेटचे चित्कार, विजयाच्या गाथा आणि पराभवाचे धडे हे सर्व आपल्याला जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे आणि त्यामुळे की काय क्रिकेट आणि आपण असं हे नातं इथून पुढे मात्र बरेच दिवस असंच टिकून राहील यात शंका नाही आहे. पुन्हा आपण जरूर नवीन सीझनमध्ये भेटणार आहोत. आम्हाला प्रेम देणारे सर्वच आमचे प्रिय पोलादपूर तालुक्याचा आम्ही पुन्हा एकदा मनापासून आभार आणि कौतुक करू. यानंतर नेक्स्ट मॅचसाठी आम्ही त्यांना इन्व्हाइट करू. Yuvraj Mali, please come and join with the microphone for the next match and the match between team Jai Bhavani Sports Club Pangulwadi versus team Khadakwadi champions. चला लगेच या. Man of the match mister Tejas आणि परास्त झालेला संघ जरूर आपल्याला पाहायला मिळाला तो कालभैरव आडाचा कोंड. आपणही सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी लवकरात लवकर या. आणि का ट्रॉफी आहे, यस, विजयी ट्रॉफी असणार आहे. त्याचबरोबर सह्याद्री ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आणि आमच्या आवाजाला नेहमी ज्यांनी पसंती दिली आहे, या स्पर्धेची घोषणा झाली आणि या स्पर्धेसाठी समालोचक म्हणून कोणाची निवड करायची तर मग खरे पाहता आमच्या आवाजाला पसंती दिली गेली आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की एक समालोचक तुमच्या सोबतीचा तुम्ही घेऊन या. ते खरं तर ज्या आपल्या एस पी एलच्या स्पर्धेमध्ये असतात, युवराज माली तुमचं नाव सुचवलं, त्या आमचे प्रिय तुकारामजी सकपाल साहेब, तुमचंही आम्ही मनापासून आभार आणि कौतुक करू. Welcome and good evening. Suraj Dada Ringe यांच्या शुभ हस्ते आम्ही हा सन्मान करतोय. तेजस वेल प्लेड आणि सूरजजी रिंगे साहेबांचा आम्ही लगेचच सन्मान करणार आहोत. आम्ही विनंती करू एकनाथजी पार्टे साहेबांना की आपण आपल्या शुभ हस्ते हा सन्मान करावा. Tejas well played and good luck for the final match as well. चला आपण करूया मायक्रोफोनवर परिवर्तन. मॅच लगेच सुरू करा, फिल्डिंग लगेच लावून घ्या आणि मॅचला आपल्याला दोन षटकांसाठी दहा मिनिटांचा अवधी दिला गेलाय. Thank you.
खूप खूप धन्यवाद नितेश भोईर सर. तर विनायकजी दाबेकर सर यांचा मात्र शुभ सन्मान करतोय आपण. एकनाथजी गोगावले यांच्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करतोय. या विनायकजी दाबेकर साहेब, आपला शुभ सन्मान होईल एकनाथ दादांच्या शुभ हस्ते.
चला मॅचला करतोय आपण सुरुवात. Second semifinal Jai Bhavani sports club Pangulwadi विपक्ष खडकवाडी चॅम्पियन. मॅचला सुरुवात, दोन ओव्हरची मॅच, सेकंड सेमीफायनल. राहुल साठी हा पहिलाच बॉल खोलवर टप्प्याचा भरपूर उंच गेलाय. खर तर क्षेत्ररक्षक कोणाची वाट बघत होते? पहिल्याच बॉलवर दोन धावा आल्यात. खोलवर टप्प्याचा बॉल होता राहुलसाठी. त्याच्या समवेत आहे प्रदीप नॉन स्ट्रायकिंग एंडवर. आकाश आहे राहुल सोबत आणि पहिलं षटक हाताळत असताना आपल्याला पाहायला मिळतात ते मिस्टर रवींद्र. दोन धाव्याने धावफलकाला सुरुवात झाली आहे. दोन ओव्हरची मॅच, सेमीफायनल क्रमांक दोन. यावेळेस कमी गतीने टाकलेला बॉल, इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न, बॅकवर्ड पॉइंटला बॉल चाललाय, वळसा घेतलाय बॉलने, क्षेत्ररक्षक धावतायत आणि धावा मिळतायत चार. चौकार. अप्रतिम असं टायमिंग इथे आपल्याला पाहायला मिळालं. पंचांनी दर्शवलं की हा चौकार आहे. चार धावेने धावफलक पुढे जात आहे. पुढचा बॉल राऊंड the wicket. यावेळेस एज लागली आहे, बॉल चाललाय तो पाठीमागे फाईन लेगला, गोशांकी क्षेत्र, रन मिळते सिंगल. सिंगलच्या मदतीने एकूण धावसंख्या पुढे सरकते सातच्या घरामध्ये. तीन बॉलमध्ये सात धावा, दोन ओव्हरची मॅच, सेमीफायनल क्रमांक दोनचा थरार स्पर्धा आहे, निमित्त आहे. तुम्ही आनंद घेताय, आस्वाद घेताय कार्याध्यक्ष चषकाचा. पुन्हा एकदा over pitch ball, proper middle नाही झालाय, नाराज आहे स्वतःशी राहुल, कारण मोठा फटका खेळण्यासारखा चेंडू होता. थोडीशी फंबलिंग झाली फिल्डर्समध्ये आणि त्याचा फायदा उचलला. दोन धावा पूर्ण होत आहेत यशस्वी रित्या. दोन धावेने धावफलक पुढे जात असताना आपल्याला पाहायला मिळतंय. टॉस खडकवाडी चॅम्पियनच्या विरुद्ध गेलाय, त्यांना बॅटिंगसाठी निमंत्रित केलं पांगुळवाडी टीमने आणि पहिल्या चार बॉलवर नऊ धावा आल्यात. स्विंग अँड मिस, कम्प्लिटली अप्रतिम अशी गोलंदाजी रवींद्र यांची. सात्विक आपल्याला इथे पाहायला मिळतोय, सध्या आनंद घेतोय आमच्या मुख्य व्यासपीठावरून. मगाशी जेव्हा त्याचे पिताश्री बॅटिंग करत होते तेव्हा प्रचंड उत्साह त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाला. पुढचा बॉल, यावेळेस बॅकफुटवरनं बॉलला उडवलाय, वेळ घेतला आणि तदनंतर मात्र लाईन लेंथ रीड केली आणि हा षटकार खेचलाय शेवटच्या बॉलवर. पहिल्या ओव्हरचा खेळ समाप्त, बिनबाद पंधरा धावा. खर तर जसा षटकार आला सात्विक म्हणाला ओ शेट, नाराज झाला थोडासा, कारण पप्पांच्या विरुद्ध षटकार मारला.
पंधरा धावा धावफलकावर. चांगली सुरुवात, आक्रमक सुरुवात. खरं तर राहुलने पहिल्या ओव्हरमध्ये बॅटिंगला लीड केलंय आणि त्याच्या समवेत आकाश आहे. आकाश हे आक्रमक शैलीचा फलंदाज आहे, मात्र त्याच्या विरुद्ध आता हे दुसरं षटक कशा पद्धतीने हाताळलं जाईल ते म्हणजे प्रवीणच्या माध्यमातून. बेस्ट वर्सेस बेस्ट, सर्वोत्तम विरुद्ध सर्वोत्तम अशी लढत आपल्याला पाहायला मिळते. पहिला बॉल खाली राहतोय, टप्पा पडल्यानंतर कमी गतीने टाकलेला बॉल, अजिबात पेस दिला नाहीये, गती दिली नाहीये आणि आलाय हा डॉट बॉल. खूप चांगली सुरुवात आपण पाहतोय. पहिल्या सेमीफायनलमध्ये पन्नास प्लस धावा उभारला गेला दोन ओव्हरमध्ये, मात्र या मॅचमध्ये कितपर्यंत मजल मारेल अर्थातच खडकवाडी चॅम्पियन. यावेळेस पुन्हा एकदा बॅकफुटवर ऑन ड्राईव्ह केलंय, लॉंगॉनचा फिल्डर गेलाय, त्याच्याकडनं थोडीशी फर्मलिंग झाली, मिसफिल्ड झाली आहे आणि फायदा उचलत असताना दोन्ही फलंदाज. Very quick running between the wickets आणि गरजेचं आहे कारण अंतिमच्या टप्प्यामध्ये आपण आहोत. भले दोन्ही संघ बक्षीसपात्र फेरीमध्ये दाखल झालेत, मात्र फायनलचं तिकीट पक्क करायचं असेल, मोठ्या धनराशीचा लाभ घ्यायचा असेल कॅश प्राईजच्या स्वरूपात तर सामना जिंकावा लागेल. यावेळेस रडार मधला चेंडू आणि जजमेंट चुकलंय, खराब जजमेंट, खराब अंदाज आणि बॉल लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या बाहेर सहा धावांसाठी षटकार. खरं तर तितकीशी उंची प्राप्त झाली नव्हती चेंडूला, अगदी फ्लॅट हा चेंडू गेला होता, त्यामुळे अशा पद्धतीने कॅच पकडायची असेल अशा मुवमेंटला तर तुम्हाला स्टार्ट तुमचा लवकर घेणं गरजेचं आहे. खेळाडूचं अजिबात लक्ष नव्हतं, खरं तर त्याचा अंदाज चुकला की चेंडू कुठे लँड करेल नक्की आणि त्यामुळेच की काय हा चेंडू सरळ सीमारेषा पलीकडे सहा धावा. अंतिमचे तीन बॉल पहिल्या इनिंगचे. इथे कमी गतीने टाकलेला बॉल, फरक पडेल का? अजिबात नाही. तोच दरारा आणि तीच दहशत या मॅच मध्ये या दोन्ही फलंदाजांची. अगोदर राहुलचा दणका आणि त्यानंतर आकाशचा हा भेदक असा पवित्रा बॅटिंग करत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही बाजूने मात्र अप्रतिम अशी फटकेबाजी. धावसंख्या सत्तावीस, ट्वेंटी सेवन, सत्तावीस धावा, चार बॉल झालेत, बारा धावा या ओव्हरमध्ये आल्यात. पुन्हा एकदा खराब बॉल, ओव्हर पिच बॉल, घनाघाती प्रहार, बॉल चाललाय सीमा पार. टोले जंग हा फटका पाहायला मिळालाय. आपल्या प्रत्येकाचं आयुष्य शून्यापासून सुरू होत आहे आणि शून्याच्या पुढे आकडे हे स्वकर्तृत्वाने लावायचे असतात आणि ते स्वकर्तृत्व सिद्ध करत असताना हे दोन्ही फलंदाज क्षमतेपेक्षा जास्त धावलो की दम लागतो आणि क्षमतेपेक्षा जास्त धावायलाही दमच लागतो, अशा पद्धतीने खेळतायत ते दोन्ही फलंदाज. चौफेर फटकेबाजी. यावेळेस खाली राहतोय, टप्पा पडल्यानंतर बॉल, डॉट बॉलने मात्र इथे ओव्हरची आणि इनिंगची झाली आहे समाप्ती. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर निर्धारित धावा लागल्या धाव फलकावर त्या तेहतीस आणि चौतीस धावांचं लक्ष असणार आहे ते जय भवानी स्पोर्ट्स क्लब पांगुळवाडी या टीम समोर.
सह्याद्री क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष सन्माननीय संतोषजी रिंगे साहेब यांचं शुभागमन झालंय आणि त्याचबरोबर रामदासजी सनस साहेबांचं देखील शुभागमन झालंय. तर त्यांचा आपण करूया शुभ सन्मान. तर सर्वप्रथम संतोषजी रिंगे साहेब आपण या, आपला शुभ सन्मान या ठिकाणी आपण करतोय. तर संतोषजी रिंगे साहेबांचा शुभ सन्मान होईल. सह्याद्री क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष यस नामदेवजी पाटे यांच्या उपस्थितीमध्ये हा सन्मान आपण करतोय. संतोषजी रिंगे साहेब, त्यानंतर रामदासजी सनस साहेबांचा देखील आपण शुभ सन्मान करणार आहोत. तर मी त्यांनाही विनंती करतोय, रामदासजी सनस साहेब या, आपलाही शुभ सन्मान आपण करूया. कार्याध्यक्ष चषक नामदेवजी पार्टे यांच्या मुख्य आयोजकाच्या भूमिकेमध्ये आपण त्यांना पाहिलं आणि त्यांच्याच नेतृत्वामध्ये कांगोरेगड क्रिकेट क्लब कामथे विभाग आणि आई गावदेवी बोरगर अर्थात बोरगर बॉईज यांच्या माध्यमातून आयोजित ही स्पर्धा. त्याचबरोबर सह्याद्री क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष सन्माननीय तुकारामजी सावंत साहेबांचा देखील शुभ सन्मान आपण आपल्या मुख्य मंचावर करावा. आम्ही तुकारामजी सावंत साहेबांना विनंती करू की आपण हा सन्मानाचा स्वीकार करावा. कार्याध्यक्ष चषकामध्ये आपलंही सहर्ष स्वागत. मी रवींद्रजी पाटे दादांना विनंती करू की आपल्या शुभ हस्ते आपण तुकारामजी सावंत साहेबांचा सन्मान या ठिकाणी करावा. सह्याद्री क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आहेत तुकारामजी सावंत साहेब, त्यांचा शुभ सन्मान. चला बॅट्समन पाठवा लवकरात लवकर. ही क्षणचित्र आपण पाहताय ग्रामीण टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून. तेहतीस धावा उभारल्या गेल्या खडकवाडी चॅम्पियन्स टीमकडनं आणि चौतीस धावांचं लक्ष बारा बॉलमध्ये उभारण्यात आलंय. बारा बॉल आणि चौतीस धावांची गरज. फायनलमध्ये ऑलरेडी शिवशंभू आडावळे संघ दाखल झालाय आणि दुसरा फायनलिस्ट या कार्याध्यक्ष चषकाचा आपल्याला या बारा बॉल नंतर समजेल. रवींद्र आणि संदेश.
सात्विक रवींद्र कोंडाळकर यांचे पिताश्री रवींद्र कोंडाळकर सध्या स्ट्राईकवर आणि त्यांच्या समोर संदेश. विश्वनाथचा पहिलाच बॉल यॉर्करचा खोदून काढलाय. ऑन साईडला क्षेत्ररक्षक पुढे सरसावतोय वेगाने, अप्रतिम असा थ्रो, मात्र आवाक्याच्या बाहेर. दोन आणि कदाचित अजून एक धाव मिळेल. येस, तीन धावा मिळतील या पहिल्या बॉलवर. प्रचंड वेगाने थ्रो केला होता, अंदाज थोडासा चुकला. इतका ताकदीने हा थ्रो केला होता की विकेट किपरच्याही मागे जाऊन पडला चेंडू. कारण इथे विकेट किपरकडे चेंडू पोहोचणं गरजेचं होतं, कारण रनआउटच्या स्वरूपात कदाचित विकेट मिळवता आली असती रवींद्रची. तीन धावा पहिल्या बॉलवर. यावेळेस बॅकफुटवरनं बॉलला खेळून काढलाय, मिड ऑफ क्लिअर करतोय, बॉल चाललाय लॉंग ऑफला. क्षेत्ररक्षक एका हाताने बॉलला अडवतोय. प्रदीप त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, सिंगल मिळते. धावसंख्या एकने पुढे सरकते, चार धावा धावफलकावर, चौतीस धावांचं लक्ष. अजूनही तीस धावा करायच्यात येणाऱ्या दहा बॉलमध्ये. वाईड आणि वाईड प्लस वन, दोन धावा. अतिरिक्त चेंडू तर टाकावाच लागेल, मात्र अतिरिक्त अजून एक धावाही खर्च केल्यात, म्हणजे एकूण दोन धावा खर्च केल्यात. आमच्या सर्व खेळाडूंना विनंती आहे की आपण बाउंड्री लाईनच्या थोडं मागे या. बाउंड्री लाईनवर जे खेळाडू आमचे आयोजक आहेत, कमिटीचे सदस्य उभे आहेत, बसलेले आहेत कदाचित बाउंड्री लाईनवर, त्यांना विनंती आहे की आपण थोडं मागे या. आयोजकांच्या वतीने सूचना येत आहेत. वाईट प्लस वन पुन्हा एकदा. आज काय घडतंय क्रीडांगणाच्या आतमध्ये? विश्वनाथ ज्याच्यावर विश्वास दर्शवलाय टीमने आणि तो विश्वास सार्थ ठरवायचा आहे मित्रा तुला. तर दुसऱ्या बाजूला संदेश आणि रवींद्र वर मोठी जबाबदारी. धावसंख्या आठ आहे. यावेळेस बॅकफुटवरनं ताकदीने मारलाय, उंच जास्त गेलाय, लांब कमी. एक कंप्लीट, दुसरी कंप्लीट. क्षेत्ररक्षक खरं तर बाउंड्री लाईनवरच सर्व तैनात आहेत बाउंड्री रायडर्स. आणि आपण जर पाहिलं तर दोन धावा काढण्याचा पुरेसा अवधी आपण पाहिलं तर या खेळाडूंकडे होता. यावेळेस फॉलो थ्रू मध्ये अडवण्याचा प्रयत्न विश्वनाथचा, नक्कीच चेंडूची गती त्याच्या बॉडीला स्पर्श झाल्यामुळे कमी नक्कीच झाली आहे आणि इथे मिळते ती फक्त सिंगल. धावसंख्या एकने पुढे सरकते, अकरा धावा.
फ्लायटेड डिलिव्हरी इथे आपल्याला पाहायला मिळते आणि पंचांकडे स्ट्रॉंग अपील केली गेली आहे, मात्र पंचांनी अपील फेटाळून लावली आहे. सात बॉलचा खेळ अजूनही बाकी. धावसंख्या झाली आहे ती अकरा, लक्ष आहे ते चौतीस धावांचं, म्हणजे अजूनही करायच्या तेवीस धावा. Seven balls twenty three runs required होऊ शकतात. हा चेंडू महत्वाचा आहे. या चेंडूवर एखादा चौकार षटकार आला तर इक्वेशन सोपं होऊन जाईल. टॉपेश बॉल हवेत. ओ हो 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 वा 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 वा, super super and super catch. अप्रतिम असा झेल टिपलाय विकेट किपरने आणि पहिला हादरा आपण पाहतोय देण्यात आलाय तो जय भवानी स्पोर्ट्स क्लब पांगुळवाडी टीमला शेवटच्या बॉलवर. धावसंख्या आहे ती अकरा, one one for one after completion of one over. सहा बॉल आणि तेवीसची गरज. चला थोडं क्विक करा, नवीन बॉलर लवकरात लवकर तयार करा. रवींद्र यांची विकेट गेली आहे. सात्विक नाराज झालाय, पण सात्विकने टाळ्या देखील वाजवल्यात. ते म्हणतात ना की लहान मुलाचे पाय पाळण्यात दिसतात, तर लहान मुलांचे पाय आजकाल क्रिकेटच्या मैदानावर देखील दिसतात. चला मॅचकडे आपण थोडंसं जाऊया. सहा बॉल तेवीस, गोलंदाज Amol. Yorker line, perfect yorker line पकडली आहे गोलंदाजांनी. ते आवश्यकता होती का ओव्हर थ्रोची रन मिळू शकते. तिकडे खराब फिल्डिंग आणि जिथे आपण पाहिलं की कोणती धाव नव्हती तिथे मात्र या धावा आल्यात. दोन धावा मिळतात संदेशला. पुन्हा खोलवर टप्प्याचा बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. अलॉंग the carpet ball चालला ऑन साईडला मिड विकेट, तिथे पुन्हा एकदा फॉर्मलिंग करा फिल्डिंग. बॉल काही हातात पकडताच येत नाही, चिपकतच नाही क्षेत्ररक्षकांच्या. बऱ्याच वेळा मिसफिल्ड होते आणि सिंगलला डबलमध्ये कन्व्हर्ट करण्यात दोन्ही फलंदाज यशस्वी होत आहेत. एकूण धावसंख्या पंधरा. बॉल हवेत खेळलाय, क्षेत्ररक्षक येतोय दूरवरून आणि कॅच पकडली गेली आहे. आणि आता सामना आपल्या बाजूने झुकवत असताना जय भवानी स्पोर्ट्स क्लब पांगुळवाडी संघ, कारण विकेट्स येत आहेत आणि रन्स येत नाहीयेत. आता एकूण धावसंख्या झाली आहे ती पंधरा आणि गडी गमावले ते दोन. अजूनही एकोणीस धावांची आवश्यकता आहे आणि बॉल शिल्लक आहेत ते तीन. तीन बॉल एकोणीस. मोठा उलटफेर होईल का या मॅच मध्ये?
Along the carpet off drive केलं या बॉलला आणि सामना पूर्णपणे कंट्रोलमध्ये आता जात असताना आपल्याला पाहायला मिळतोय. पांगुळवाडी टीमच्या एक रन आली आणि विकेटही आली. आता औपचारिकतेमध्ये दोन बॉलचा खेळ फक्त बाकी आहे. सोळा धावा धावफलकावर आहेत, चौतीस करायचे होत्या म्हणजे अजून अठरा करायचे आहेत. यावेळेस मात्र इनसाइड आउट खोदून काढलाय, वाईडिश लॉंग ऑफ क्लिअर करत येतोय हा षटकार. मात्र आता अंतिमचा एक बॉल आणि फक्त औपचारिकतेमध्ये सामना, कारण एक बॉल आणि अजून गरज आहे ती बारा धावांची. बघूया आता काही उलटफेर होतोय का. चला शिवशंभू आडावळे टीम कॅप्टन व्यासपीठाजवळ या. शिवशंभू आडावळे टीम कॅप्टन. शेवटचा बॉल तडाखा लगावलाय, चार धावा मिळत आहेत, मात्र फायनलचं तिकीट पक्क करतोय तो जय भवानी स्पोर्ट्स क्लब पांगुळवाडी हा संघ. शिवशंभू आडावळेच्या विरुद्ध तो खेळेल मेगा फायनल कार्याध्यक्ष चषकाचा. आणि मॅन ऑफ the match लगेच अनाऊन्स करूया. माफ करा, खडकवाडी चॅम्पियन विन झाली. खडकवाडी चॅम्पियन विपक्ष शिवशंभू आडावळे आणि सामनावीर ठरलाय तो आकाश. अठरा धावांची विस्फोटक इनिंग त्याने साकारली.